नमस्कार मैत्रिणींनो, आज रविवारची सुट्टी आहे, त्या निमित्ताने vada sambar करणार आहे. त्यासाठी दोन मोठ्या वाट्या उडदात डाळ पांढरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून भिजत टाकली. सकाळी दोन पाण्याने धुवून घेतली त्याला स्वच्छ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी टाकून बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये एकदम बारीक करायची. बारीक केल्यामुळे वडा पण आज सॉफ्ट होतो आणि तेल पण धरत नाही. जाड काढला की तेल धरतं. बघा मग छान बारीक झाली आहे, छान एकदम चिट पडत पण नाही खाली पटकन. एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती छान झाली. इकडं सांबारची तयारी करूया आपण. कुकरला वरण लावून घेतलं होतं अगोदर तुरीची डाळ, तेल टाकलंय थोडंसं, जिरे मोहरी, अद्रक लसूण, कढीपत्ता, लस कांदा, एक कांदा घेतलेला आहे ते पण परतून घेऊया. परत टमाटर टाकूया, तर आपण थोडंसं मऊ होऊ देऊया. छान मऊ झालं आहे. असे दोन तीन चमचे लाल तिखट टाकूया. थोडासा मसाला पण टाकूया, गरम मसाला, प्रवीण मसाला, धना पावडर. सांबारला धना पावडर असले की जास्त चव येते अजून. छान परतून घेऊया सगळे मसाले. दोन मिनिटे शिजू द्यायचे मसाले सगळे. थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे आणि चिंच गुळाचं पाणी टाकून घेऊया, ते पण छान मिक्स करून घेऊया. आणि वरण शिजलेलं छान कढईत टाकून देऊया. आपल्या आवडीनुसार पातळ घट्ट तुम्ही करू शकता. पाणी घालूया त्याला आणि मीठ टाकूया वरतून. सांबार मसाला तेलात पण घातला होता आणि थोडं वरतून घालायचा. परत कोथिंबीर. वरण उकळूस तर इकडं वड्याची तयारी करूया. मीठ टाकूया आणि थोडासा ओवा टाकूया, ओवामुळं छान लागतं. आणि हाताच्या साहाय्याने असं छानसं गोल आकारात फेटून घेऊया छान त्याला. एकाच सर्कलने गोल फिरून घ्यायचं. असे सॉफ्टपणा येतो एकदम. पीठ अजून जास्त फुलतं, त्याला सोडायची गरज नाही, काहीच नाही. आपलं तेल पण धरणार नाही. बघा छान गोळे पडत आहे हाताने. तेल ठेवलं आहे गरम करायला. असे तुम्ही उलटण्यावर घेऊन पण करू शकता. थोडंसं पाणी लावायचं, नंतर छोटे छोटे गोळे घेऊन टाकायचे. हातावर पण होता आणि ज्यांना हातावर जमत नाही त्यांनी असे पण टाकले जमते ना. बघा छान पटकन पडतात.
असे दोन चार दोन चार कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि मंद आचेवर तळायचं. मोठा गॅस नाही राहू द्यायचा. मोठा गॅस राहिला की आतून कच्चं राहतं, बाहेरून लवकर लाल होऊन जातं. मग मंद गॅस केलेला आहे. टाकायच्या वेळेस मोठा राहू द्यायचा आणि परत मंद गॅस करायचा. बघा, हातावर पण केला जाता, उलटण्यावर पण केला जाता, कोणी चेहऱ्यावर करतं. छान तळून घेऊया त्याला. छान तळले गेले. काही गोल आकारात पण केले बघा मी. बघा मग आजचा vada sambar कसा झाला आहे. छान, एकदम छान झाला आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा, कमेंटमध्ये सांगा मला कसा झाला आहे.